शहापूरात महाविकास आघाडीची जंगी सभा. भाजपा धर्मावर जाते तेव्हा पराभव अटळ, जयंत पाटील. दिलेली आश्वासनं पूर्ण करणार, सुरेश म्हात्रे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या कार्याची स्तुती. मराठी माणसांचे पक्ष फोडण्याचे पाप भाजपचे, गद्दारांना धडा शिकवा. शहापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अर्थात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांच्या प्रचाराची जंगी सभा आज शहापुरातील सावंत मैदानात तुफान गर्दीत संपन्न झाली. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका तर केलीच, पण दोन हजार चौदा ते एकोणावीस पर्यंत शहापूर विधानसभा मतदारसंघात पांडुरंग बरोरांनी आणलेल्या विविध कामांना दरोडांनी आपल्या जाहीरनाम्यात अंतर्भाव केल्याने इतके दिवस झोपा काढल्या का अशी जहरी टीका केली. बटेंगे तो कटेंगे या योगी आदित्यनाथांच्या घोषणेचा समाचार घेत फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात ना बटेंगे ना कटेंगे अशीच परिस्थिती राहील असं प्रतिपादन त्यांनी केलं. अजित पवारांना देखील हे मान्य नाही, मग ते तिकडे गेलेच कशाला असा प्रतिप्रश्नही जयंत पाटलांनी केला. कोरोना काळातील उद्धव ठाकरेंच्या कार्याचं त्यांनी तोंड भरून कौतुक केलंच, पण मराठी माणसांचे दोन पक्ष फोडण्याचं काम भाजपनं केल्याचं त्यांनी म्हटलं. महाराष्ट्रात सर्वत्र महाविकास आघाडीच्या सभांना प्रतिसाद मिळत असून गद्दारांना धडा शिकवायचा निर्णय महाराष्ट्राने घेतला असून शहापूरच्या विकासासाठी पांडुरंग बरोरांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विश्वास थळे, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर रुपाली कराळे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, कम्युनिस्ट पक्षाचे शंकर भोईर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. भावलीसारख्या महत्वाकांक्षी पाणी योजनेला दरोडा विरोध करण्याचं काम करत असून आता चार वर्षानंतर भातसा कॅनलमधून दोन पाईप टाकून पाणी पुरवठा करावा हे आता दरोडांना सुचतंय. इतकंच नव्हे तर दरोडांना कोणत्या पाईपचे पाणी लागते हे आम्हाला माहीत आहे असा टोमणा पांडुरंग बरोरा यांनी मारला.
परवाच्या बजेटमध्ये बाळ्यामामा म्हात्रेंना माहिती आहे की नितीश कुमार बिहार पंचेचाळीस हजार कोटी रुपये, चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेश काहीतरी पस्तीस का काय तीस हजार कोटी, आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र सात हजार कोटी रुपये. पण डबल इंजिनचा उपयोगच नाही ना. तुम्ही डबल इंजिन पाहिजे म्हणता, ते दुसरं इंजिन उपयोगातच नाही. आता तर म्हणे ट्रिपल इंजिन आहे, तिघांनाही गाडी महाराष्ट्राची ओढता येईना झाली, अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. कारण काय, तर सगळा उद्योग आणि रोजगार गुजरातला गेला. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्रिकूट जे आहे यांना नरेंद्र मोदींना जाब विचारण्याची ताकद राहिलेली नाही. यांना डोळे वर करून असं का असं विचारायची देखील भीती वाटते. आणि म्हणून हे चित्र महाराष्ट्रातलं बदलायचं असेल तर आपल्या सर्वांना पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं काम केलं पाहिजे. आज उद्धवजी सगळीकडे महाराष्ट्रात फिरतायत, प्रचंड त्यांना प्रतिसाद आहे. शरद पवार साहेबांनाही प्रचंड प्रतिसाद आहे. सांगण्याचा मतितार्थ हा की महाराष्ट्रभर यांचं स्वागत व्हायला लागले, याचा अर्थ मी काढतो की या महागाईला, बेकारीला आणि या सध्याच्या अडीच वर्षाच्या काळात सरकारने जो अनर्थ केलाय त्याला बदलण्याची मानसिकता महाराष्ट्राची झालेली आहे. आपला आशीर्वाद मिळण्याची गरज आहे. मी महाविकास आघाडीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे, तुम्ही काही चिंता करू नका. आणि हे सरकार आपलं ज्यावेळी येईल त्यावेळी मला खात्री आहे की हे जे पाच सहा प्रश्न आमच्या पांडुरंग बरोरांनी मांडले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची सगळी ताकद ही पांडुरंग बरोरांच्या मागे लावू. तुम्ही सगळ्यांनी आमचे आम खासदार निवडून देण्यासाठी फार मोठे कष्ट घेतले, सर्व पक्षांनी त्यांना मदत केली. आज बाळ्यामामा म्हात्रे दिल्लीला पाठवण्याचे कष्ट तुम्ही सगळ्यांनी घेतले, त्याच पद्धतीनं पांडुरंग बरोरांना मुंबईला पाठवा. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आपल्याला वचन देतो की आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही आपल्या मागे राहू.
मला वाटतं मी दोन हजार चौदाला लोकसभा लढलो होतो आणि तेव्हा या शहापूरमधून भाषण केलं होतं, जर मी खासदार झालो तर पाच वर्षात शहापुरातला पाण्याचा प्रश्न हा एक टक्का सुद्धा बाकी राहणार नाही, संपूर्ण शहापूर हे टँकर मुक्त होईल, अशा प्रकारचं मी बोललो होतो. मला कल्पना आहे दोन हजार एकोणीसला देखील ते बोलण्याची माझ्यावर वेळ आली आणि दोन हजार चोवीसला बोललोय. पूर्ण जबाबदारीचं भान मला आहे, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की हे सगळं करताना महाराष्ट्राची विधानसभा ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे.